नमस्कार मित्रांनो, कमळी पुढील भागामध्ये कमळी स्पीच द्यायला जाते. अनिकाच्या सांगण्यावरून सगळे मुलं गोंधळ घालतात, पण नंतर मात्र कमळीसाठी टाळ्यांचा कडकडाट होतो आणि अन्नपूर्णा तिचं भरभरून कौतुक करते. ते कसं, चला तर बघूया. कमळी बोलायला लागते. वाटे इथून जावे, तुझ्या पुढे निजावे, निसरी तुझ्या हसावे, चित्ती तुझ्या ठसावे. कमळीला आता सारखी आई आठवते. ती रात्री आईच्या कुशीत झोपलेली. त्यानंतर प्रत्येक वेळेस गौरीने तिची साथ दिलेली. त्यानंतर अडवलेलं पण. आता कमळीला सगळं आठवत असतं. एवढं सगळं होऊनही ती आईच्या कुशीत झोपते. तिच्या कवितेतून तिचं आणि आईचं प्रेम दिसत असतं. ते ऐकून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. आता सगळेजण शांत ऐकत असतात. कमळी म्हणते, हे जन्म फिरूनही येईल मी तुझ्याच पोटी, कोटी ठरून देवा ही एक आस आहे. कमळी बोलायचं थांबते, पण सगळीकडे शांतता असते आणि आता एकच टाळ्यांचा कडकडाट होतो. आता कमळीसाठी सगळेच उभा राहतात. कामिनी तिरक्या नजरेने बघत असते. रागिणीला तर खूप राग येतो. आता ते दोघी पण एकमेकीकडे बघायला लागतात. अन्नपूर्णाला तर खूप कौतुक वाटतं. तिच्या आणि राजनच्या डोळ्यात पाणी असतं. यावेळेस तर अनिकाचे मित्र उभा राहतात आणि कडकडून टाळ्या वाजवतात. अनिका म्हणते, ह्या टाळ्या का वाजतायत? आता स्पीच ती गावछाप देत होती ना? दोन्ही फ्रेंडला म्हणते, हे सगळं तुमच्यामुळे झालं. इकडे कमळीच्या आईला म्हणजे सरूला तिची खूप आठवण येत असते. तेवढ्यात निंगीचा भाऊ येतो आणि पदार्थ बघून म्हणतो, तुम्हाला आज कमळीची खूप आठवण येते ना, म्हणून तुम्ही तिच्या आवडतीचा पदार्थ बनवला ना? हे तर ती एका झटक्यात संपवायची. आता सरूला आठवतं, कमळी इथे असताना आपण तिच्यासाठी बनवायचो आणि आबा आणि ती अगदी आवडीने खायचे. तिच्या डोळ्यात पाणी येतं. निंगीचा भाऊ म्हणतो, बरं मी जातो आता. कमळीची आई म्हणते, आता थांब, आलाच आहे तर खाऊन जा. इकडे सगळ्यांचे स्पीच संपतात. ऋषी म्हणतो, एवढा टाळ्यांचा कडकडाट ऐकल्यानंतर सगळ्यांनाच कळालं असेल की विनर कोण आहे. पण आता आपल्या सगळ्यांना अन्नपूर्णा मॅडमकडून ऐकायचं असेल तर मी त्यांना स्टेजवर आमंत्रित करतो. अन्नपूर्णा स्टेजवर जाते, कमळीकडे बघून स्माईल करते आणि तिचं तोंड भरून कौतुक करते. पण ती मात्र कुणाचे नाव घेत नाही. यामुळे अनिकाला खूप आनंद होतो. ती ती म्हणजे आजी माझंच नाव घेणार. कामिनी म्हणते, हा अवॉर्ड कुणालाच मिळणार नाही, तुझंच नाव घेणार बघ. पण अन्नपूर्णा म्हणते, ह्या वर्षीचं अवॉर्ड जातं आता अनिका धावत जाते. तेवढ्यात अन्नपूर्णा म्हणते, कमळी मोहिते. आता मात्र अनिकाला खूप अपमान वाटतो. अन्नपूर्णा आता कमळीला पुढे बोलवते. कमळी तिला नमस्कार करते. अन्नपूर्णा म्हणते, तुझी आई खूप नशीबवान आहे, तिच्या पोटी अशी मुलगी जन्माला आली. कमळी अवॉर्ड घेते. ऋषीसोबत सगळेच टाळ्या वाजवतात. आता कमळी ऋषीला अवॉर्ड दाखवते. ऋषी अजूनच टाळ्या वाजवतो. कमळी आता ती ट्रॉफी निंगीला दाखवायला जाते. निंगी डोळे वर करते आणि मान हलवत असते. तेवढ्यात अन्नपूर्णा दुसरा क्रमांक अनाऊन्स करते. तो असतो अनिकाचा. पण अनिका पुढे जात नाही आणि रागाने बघत असते. अन्नपूर्णा म्हणते, अनिका ये पुढे. पण ती काही जात नाही आणि मुरक्या मारून निघून जाते. रात्री कमळी आणि निंगी हॉस्टेलवर जातात आणि तिथे ऋषी येतो आणि म्हणतो, कमळी कॉंग्रॅच्युलेशन्स. कमळी म्हणते, thank you sir, पण हे जे काय सगळं झालं ते तुमच्यामुळे. तुम्ही मदत केली नसती तर काहीच झालं नसतं. ऋषी म्हणतो, नाही, हे सगळं झालं तुझ्या मेहनतीमुळे. तेवढ्यात निंगी म्हणते, कमळे अगं ऋषी सर आले, बोल की आता. ऋषी म्हणतो, काय झालं, काही बोलायचं का? अगं सांग ना, काय बोलायचं? कमळी म्हणते, ऋषी सर मला आबांची लई आठवण येते, असं वाटतं त्यांना फोन करावा आणि आनंदाची बातमी द्यावी. तुमचा फोन देता का? आता मात्र ऋषी दचकतो. त्याला आठवतं निंगीच्या भावाने त्याला सांगितलेलं असतं की कमळीचे आबा गेले. आता तो विचारात पडतो. कमळी म्हणते, सर देताना मला फोन, मला फक्त एकदाच बोलायचं आहे, त्यांचा फक्त आवाज ऐकते आणि तुम्हाला फोन देते. ऋषी विचार करतो की कमळीला सांगितलं तिचे आबा गेले तर ती घरी जाणार आणि तिचं स्वप्न तसंच राहणार. तो म्हणतो, कमळी अगं तुझ्या आबांकडं फोन कुठे? निंगी म्हणते, सर माझ्या भावाकडं आहे की, त्याच्या फोनवर फोन करा, तो देईल आबांना. कमळी म्हणते, होय होय, हिच्या भावाला करा. ऋषी म्हणतो, अगं किती उशीर झाला, ते झोपले असतील आता. कमळी म्हणते, हो सर झोपले असतील, जाऊ द्या मी नंतर करते. इकडे अनिका खूप रागात असते. मैत्रिणीला म्हणते, तुम्हाला ते कमळीचा एक साधा पेपर लपवता आला नाही. तिच्या फ्रेंड म्हणतात, तू खूप हुशार आहे ना, मग तू का नाही केलं? अनिका म्हणते, जाऊ द्या, जा घरी. आता अनिका गाडीत बसते आणि निघून जाते. कमळी आणि निंगी रस्त्याने जात असतात. तेवढ्यात अनिकाला दिसतात आणि तिला आठवतं आज कमळीने तिला हरवलेलं. ती म्हणते, आज यांना सोडणार नाही, गाडीच अंगावर घालते. तेवढ्यात कमळीला खाली काहीतरी पडलेलं दिसतं. ती बघायला जाते. निंगी म्हणते, कमळे हे तर लय खिळे आहेत. दोघी पण घेतात आणि बाजूला फेकतात. नेमकी अनिकाची गाडी त्या खिळ्यावरून जाते. टायर पंक्चर होतं आणि गाडी लाईटाच्या खांब्याला धडकते. निंगी आणि कमळी घाबरतात. कमळी म्हणते, निंगे चल.
आता ते वाचवण्यासाठी जातात आणि बघतात तर काय, त्यामध्ये अनिका असते. कमळी तिला पकडायला जाते. निंगी म्हणते, कमळे सोड ना, ती अनिका आहे. कमळी म्हणते, निंगे गप की ग, बघ तिच्या डोक्यातून किती रक्त येत आहे. ती आता एक पान आणते आणि तिच्या डोक्याला लावते, पण अनिका तिला झटकून टाकते आणि म्हणते, एक गावछाप, तुझे गावछाप उपाय माझ्यावर नाही करायचे हा. निंगी म्हणते, आणके आम्ही तुझी मदत करतो आणि तू आम्हालाच बोलते. अनिका म्हणते, हे सगळं तुमच्यामुळे झालं, मी तुमचा पाठलाग केला आणि म्हणून ॲक्सिडेंट झाला. ती आता गाडीत बसते आणि निघून जाते. कमळीला खूप वाईट वाटतं. निंगी म्हणते, कमळे बघितलं, तिला काहीच उपकार नाही, थँक्यूसुद्धा बोलली नाही. करायची का अजून कुणाची मदत करायची? कमळी म्हणते, निंगे जाऊ दे ना गं, आपण चांगलं काम करायचं आणि सोडून द्यायचं. निंगे म्हणते, चल आता. दोघी हॉस्टेलवर जातात. अन्नपूर्णा म्हणते, बघितलं राजन, ही कमळी किती चांगली मुलगी आहे, किती संस्कार आहेत. माझी मोठी नात म्हणजे तुझी मुलगी अशीच असायला हवी. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.